संतोष देशमुख हत्येप्रकरणी मोठी घडामोड समोर येते. न्यायालयीन चौकशी समिती गठीत करण्यात आलेली आहे. निवृत्त न्यायमूर्ती एम एल ताहलियानी यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अधिवेशनामध्ये न्यायालयीन चौकशी समिती नेमण्याची घोषणा केली होती आणि त्यानुसार आता ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. आणि याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उद्धव, आपण पाहतोय संतोष देशमुख हत्येप्रकरणी आता समिती गठीत करण्यात आलेली आहे. अधिकचा तपशील.
नक्कीच जान्हवी, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता या सगळ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी जी आहे ती होणार आहे. यासाठी आता राज्य सरकारकडून समिती गठीत गठीत करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्त न्यायाधीश एम एल तलानिया या यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती जी आहे ती बीड मधल्या या सगळ्या तपासाचा एकंदरीत न्यायालयीन चौकशी करणार आहे आणि कशा पद्धतीने ही जी घटना आहे ती घडलेली याचा अभ्यास करणार आहे.
जी जी अगदीच अगदीच धन्यवाद उद्धव दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.